आज आहे मित्रांनो आपल्याला नवीन आयटम खायला, धिरडे. चालू आहे मित्रांनो धिरड्याचं हे चालू आहे मित्रांनो. आणि इकडे याचं हे त्याचं मस्त चालू राहतं.
ते साबुदाणा आहे, भगर आहे, साहेब खाणे. साहेब नका.
उद्या आहे उपास. काय दारे त्याच्यात काय आहे? हा, साबुदाणा आहे दाद्या त्याच्यात. साबुदाणा आहे दाद्या. अरे ते दुसरे दुसरे याच्यात काय आहे? हे पिशीत बारीक.
भगर आहे म्हटलं तर.
यो इतकी.
हा, तुमती म्हणे आहे तिले.
त्यानं बरोबर लहानच पिशी काढी त्याच्यातून.
हा, मग कळतं.
राहू दे, राहू दे त्याच्यातच. उद्या करायचं ते आपल्याला. म्हणजे हे व्हिडिओ उद्या येईन.
कोणता तिड्याचा?
हा, दिलड्याचं उद्या येईन आणि ते म्हणून उपास नाही का तुम्हाला?
बाप.
मग असंच व्हायला पाहिजे ना मग ते. लय गरम गरम. नाही नाही.
नाही नाही, ते जाणे जमत ते.
मग हे दाद्याने मग कसं जमन ते?
खातो तो बी, तो बी खातो. तुम्ही दोघं बापले का खाऊन घ्या. चला.
का रे दाद्या?
दुसरा पीस तर लई.
घेतो जेवण करून लगे आपण. हा, कसं करतो दाद्या? चाल इकडे चाल मग. दाद्या हो. चाल ना. या मित्रांनो धिरडे खायला. दादा, खायचं नाही का तुला? हा.
हा हा म्हणून राहिला ना. हा. मग हा.
ऐ.
काय करू
ते खेळू राहिलं त्याच्या ते इकडे येईन नाही माझ्याकडे ते.
दाद्या, दाद्या हो.
<laughs>
काय चालू आहे? लयच आवाज वाढायला. काय रे, काय आवाज चाललाय एवढा? लयच आवाज.
दाद्या इकडे ये. ते पाणी तिकडे काही तेव्हा ते काय करू राहिले ते पाय ते डबे येऊन. दोन तीन बिस्किट खाल्ले त्या ना. दोन तीन बिस्किट खाल्ले.
आणि तसं ठेवला असेल तुम्ही नसतं नरम करून.
नाही ना, खाल्ले ना त्या ना.
नाही, बिस्किट मला नरम करूनच ठेवले असते नसते.
नरम करून कसे?
नाही, त्याला झाकण गिकण काहीच नसेल लावलं असं.
हा, ते पाय ते काय म्हणून पाय.
तेच म्हणलं, तुम्ही काही त्याला नरम गिरम काहीच करू देत नसेल. मला माहिती आहे, फक्त तुमचं झालं झालं, दुसरं काही कळाय ना. दुसऱ्याचं आपलं भरलं पाहिजे फक्त, दुसऱ्याला काय, दुसऱ्या जीव थोडी आहे.
कमी पतले कर ना ते. हा,
हम्म.
थोडं मीठ टाक त्याच्यात.
मीठ नाही का? कमी आहे का?
हा, कसं बोलत बा दाद्या. चला दादा निघला आता. काय करू आला दादा तिकडे? एकदम भारी झाले मित्रांनो. चला मित्रांनो, नंतर भेटू मित्रांनो जेवण झाल्यावर.
नाही, नको नको, नको नको. अगं नको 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 बाई. नको का धने.
ते तेलाचं झाकण चांगलं लावेल का?
हा. नाही, ते लूज आहे ते.
ते तो काहीतरी केलं त्याला ना ते.
नाही, कुठं काय केलं, चेंज झालं ते मग तिच्या दुकानात त्या कट्ट्यान मागं नेलं अन हे केलं.
चेंज
पाहते. तेव्हा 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 जा पकड पकड. जा ते घास खाय ना, खाय ते घास, जाय पण जाय नाही घास खाय ना मग करते.
खायला येईनच नाही ते माझ्याकडे. ते बिस्किट खाल्ले त्यानं दोन तीन.
त्यात झाकण लावून ये, बिल होऊन जाईल हो, माझ्या काही कामात येणार नाही.
हा, हे घे मग. हा जर
मग तसंच ठेवून दिलं उघडं आहे ना, आणि त्यात बिस्किट खाल्ले, बिस्किट खाल्ले, दुसरं तर काही कवाय ना.
दुसऱ्याचं कोणाचं?
मग झक मारायला आणते की मी ते खायला मला. ते बिल बिल झालं चांगलं तरी लागतं, दादा तरी खातो का? तुम्हाला कळायला पाहिजे.
मग दादा तर बिल बिल करूनच खातो ना ते.
तो खातो पण मी खाते का?
का रे दाद्या? आलं उजूक. तिकडे काय करेल का आणि त्याचं तिकडेच जातं ते.
काय माहिती त्याला काय ते खेळायला. ऐ, ऐ.
बंद करेल मी ऐकून.
बंद करेल पण तो उपसून घेऊन राहिला ना. उपसून घेऊन राहिला ना.
दादा, तोडतो काय? का दादा, संपलं ते? दाखव काय संपलं दादा?
दाखव ना.
अगं ते तिखट येते, खाईना नाही ते.
संपलं म्हणा.
त्याला नाही देऊ ते.
नाही खाल्लं?
नाही खाल्लं नाही त्यांनी ते. काय खाली गाडत त्यांना. ते उजूक पाणी मागा ते पाय आता.
हे संपलं बाळा, नाना दाखव. संपलं म्हणा. नाना सांग. संपलं म्हणा, ये. दाखवता येईल.
संपलं? हा, तिला माहिती मी आणतच नाही म्हणून. तुझ्याकडे दाखवू राहिलं ते. आणतो कोण?
मी माणसं माहिती. <laughs> उद्या आणेन, हा. उद्या आणते बाई, तिखट येते. तिखट येते, तिखट. हो, उद्या आणीन ना आता. दे म्हणतो ते मला, कसं करू?
काय? अगं तिखट आहे पण ते, त्यांना मला पाणी मागितलं ना.
मागू राहिला तो.
आपण ते तिखट आहे ते.
जाऊ तिकडे, तुम्ही तुमच्या बाजूला.
एवढं तिखट नाही ते, पण ते नंतर टाकलं ते मिरची त्याच्यात.
हा, हा.
मग पण आता त्याला
मागू राहिला.
चला बाय मित्रांनो.